नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आज महाराष्ट्रात कोणचा कोणचा बदल होणार आहे आणि कोणत्या राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे का नाही. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण बघूया की आज वाजलेले आहे आठ, तर आज तारीख पंचवीस, तर बुधवार. आपण बघूया की आजचं वातावरण कसं राहणार आहे. त्या त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊया आपण पुढे. तर मित्रांनो, जसं की आज आपल्याला दिसत आहे की सकाळी आठ वाजेपासून काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, काही राज्यांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. जसं की आपल्याला दिसत आहे की मुंबई, खोपोली, गोरेगाव, पुणे, खेड, जुन्नर, वाडा, इगतपुरी, पालघर, नाशिक, सि सिल्वास, वलसाड या साईडला आपल्याला आज कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर डोपली, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोकाक, बालकोट, पणजी, हुबल्ली, सिरसी, दावणगेरे या साईडला आपल्याला सकाळपासूनच कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की रामगुंडम, जगदलपूर, बा बिजापूर, राममहेंद्रवरम, विशाखापट्टणम, सिद्दीपेठ, वरंगल या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर इंदोर, भोपाळ या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की अकराच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया डायरेक्ट बाराचं सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण घेऊया बारा वाजेनंतरची अपडेट. तर जसं की मित्रांनो, मुंबई, नाशिक, पालघर, पुणे या साईडला आपल्याला दुपारी बारा वाजेनंतर पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर अहमदनगर, औरंगाबाद, बीड, लातूर या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर बीदर, कलबुर्गी, हैदराबाद, सोलापूर, अकलूज, सांगली, विजयपूर या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर आदिलाबाद, पुसद, कोकाल, अमरावती, चंद्रपूर, लोणार, नांदेड, राम रामगुंडम, सिद्दीपेठ, वरंगल, बिजापूर, लातूर, नागपूर या साईडला आपल्याला कमी स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर गोंदिया, रायपूर, अमरावती, अकोला, पुसद, लोणार, आदिलाबाद, कापसी, कांकेर या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. बघू शकतात अमरावती, अकोला, पुसद, आदिलाबाद, कापसी, कांकेर, रायपूर, गोंद करवदा, गोंदिया, खंडवा, जळगाव, लोणार या भागात आपल्याला पाऊस दिसत आहे. तर तो पण कमी स्वरूपाचा दिसत आहे आणि विशाखापट्टणम या भागात पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर इंदोर, बडोनी या साईड या भागात पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया एक वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा. तर अकोला, अमरावती, लोणार, पुसद, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार या साईडला आपल्याला एकच्या सुमारास पाऊस दिसत आहे. तर असेच अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. घेऊन या आपण दुपारी दोन वाजेनंतर ते बारा वाजे, रात्री बारा वाजे लोकचं वातावरण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अपडेट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.